आज आहे तीस मे आणि लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला लाभार्थी आहेत त्या त्यांचा मे महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये बँकेत जमा होण्याची वाट बघत आहेत. परंतु आज तीस मे असूनसुद्धा अजून पण पैसे कुठल्याही बहिणींच्या अकाउंटला आलेले नाही आहेत. तेवीस मे रोजी अजितदादांनी त्या पैशांवरती म्हणजे जे काही चार हजार कोटीचा निधी आहे त्यावरती स्वाक्षरी केली आहे, परंतु अजूनसुद्धा तो हप्ता अकाउंटला जमा झालेला नाही. तर मे महिन्याचा हप्ता कधी येणार याबाबत काल पत्रकार परिषदेमध्ये फडणवीसांना प्रश्न विचारला असता त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या महिला निकषामध्ये बसत नाही तरीसुद्धा त्यांनी लाभ घेतला आहे, त्यांची सातत्यानं छाटणी चालू आहे आणि त्यांना सातत्यानं काढून टाकण्यात येत आहे आणि जो काही बही लाडक्या बहिणींचा हप्ता आहे तो लवकरात लवकर सगळ्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर वाटप केला जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. म्हणजेच आता येत्या दोन तीन दिवसामध्ये किंवा आठ दिवसांमध्ये मे महिन्याचे पैसे आपल्या अकाउंटला येण्यास सुरू होईल. आता राहिला प्रश्न एकवीसशे रुपयांचा, तर अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्यांचे एकवीसशे रुपये हे होणारच आहे, शंभर टक्के हे होणार आहे. परंतु ते सगळे काही जे काही कॅल्क्युलेशन्स असतात ते करून पाच वर्ष अजून यांचं महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारामध्ये हे करण्यात शंभर टक्के करण्यात येणार आहे, तर असं सुद्धा आश्वासन अदिती तटकरेंनी दिलं आहे. तर मे महिन्याचा हप्ता एवढा एक दोन दिवसात येईल किंवा मे आणि जून महिने ह्यांचा हप्ता एकत्ररित्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला तीन हजार रुपये क्रेडिट केले जातील. तर तुम्हाला I hope की मे आणि जर कुणाला या बही म्हणजे हप्ता जमा झाला तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा कधी झाला ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.